महाराष्ट्राला दोन वेळा रौप्य पदक मिळालेलं पोरगा आहे केशवांना सकटे, एकेकाळचे महान मल्ल, त्यांचाच तो नातू आहे.
वस्ताद. धैर्यशील सकटेचा कब्जा आहे.
तांबडीला परिधान केलेला. पंच म्हणून तिथं बाजीराव सनगराज रितेश.
23 नंबरच्या कुस्तीला पाहुणे म्हणून भीमराव गणपती पाटील आपण आतमध्ये यायचं आहे.
अण्णा, देणगीदार आम्ही राखीत नाही, दोघ जण येत आहे, फक्त पाहुणे वेळेत येत नाही. पण सुदाम पाटील का? चला, पंच काय निकाल दिला? त्या बाजूला भीमराव माने बापूंचा पट्टा. आदित्य नायकवाडे हात वरती कर. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय आहे. चांगल्या पहलवानावरती विजय मिळवलेला आहे. कुमार कुणाल, तुझा नंबर किती आहे?
वस्ताद, पलीकडे जावा की.
23च पाहुणा आलेत का बघा, तर लावा अण्णा कुस्ती. का लावा कुस्ती दादा, 4-4 5-5 वेळा अनाऊन्स करतोय. 11 वाजतीला मैदान संपवायला. लावून घ्या कुणालची कुस्ती. हा कुस्ती म्हणजे कुस्तीचा आहे दोन्ही पैलवानांचा इतिहास आहे का?
या ठिकाणी डावात
खाते उतार आहे का? सातबारा आहे का? फेरफार आहे का? हा कुणाल पाटील हात वरती कर, गाव त्याचं रेड, वारणा तालमीचा दत्तक पैलवान आहे.
पाय लावून गिस्सा, धक्का गिस्सा, पोकळ गिस्सा, यामधील धक्का गिस्सा या डावाचा प्रयोग करण्याचा प्रयत्न होता धैर्यशीलचा, परंतु जोडीदार सतर्क आहे.
आणि रितेश हात वरती कर, वाटेगावचा आहे. आणि मैदानासाठी विश्वास पाटील, सहकारी बंधू महाराष्ट्र पोलीस भीमराव पाटील, माननीय विजय भाऊ जाधव यांचा संपर्क उपस्थित आहे. वाकुर्डे खुर्द हलगे कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी PSI Vishwas Patil.
जबरदस्त पोकळ गिस्सा, प्रेक्षणीय पोकळ गिस्सा डावावरती धैर्यशील सकटे पैलवान विजय झाला. चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
हात वरती कर. धैर्यशील सकटे, चिंचोलीचा पैलवान विजय. पाहू द्या.